टरबूज ट्रक झाला पलटी, मोठी दुर्घटना टळली, सुदैवानं ड्रायव्हर वाचला. देवळी परभणी यवतमाळ मार्गे कलकत्ता करता निघालेल्या ट्रक आपल्या मार्गाने जात असताना अचानक दुचाकी वाहन समोर दिसताच त्याला वाचवण्यासाठी ट्रक ड्रायव्हरला यश आले. या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. सदर ट्रक विदर्भ रोडलाईन्स अयुब भाई या कंपनीचा ट्रक बुटीबोरी तुळजापूर महामार्ग तीनशे एकसष्ट वरील देवळी नदीसमोरील उमरे पेट्रोल पंप जवळील ट्रक ड्रायव्हर दुचाकी वाहनाला वाचवण्याच्या नादात दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी बारा वाजता च्या दरम्यान ट्रक क्रमांक एम एच बारा एल टी सेहेचाळीस एकोणचाळीस चढला. डिवायडरवरून चढत विरुद्ध दिशेच्या बाजूला पलटी झाला. त्यात आजूबाजूला येणाऱ्या जाणारे वाहन नसल्यामुळे मोठी दुर्घटना होता होता टळली. ड्रायव्हर सय्यद मोला हा वाचला तर ट्रकचं मोठं नुकसान झालंय. ट्रकमध्ये अठ्ठावीस टन टरबूज शेतात पसरले. हे पाहण्यासाठी आजूबाजूच्या वाहन चालकांची गर्दी जमली होती. रस्ता मोकळा करत देवळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघाताची नोंद घेतली. त्यात एएसआय साखरे, सलीम शेख शिपाई, होमगार्ड सैनिक विलास सुरसे, संकेत मडावी, शंकर नांदणे, सचिन वैद्य, रवींद्र माणिकपुरे, रोह मोहन निहारे, प्रकाश ढोले उपस्थित होते. Bureau reporter Renuka Durbude, Navswarajya news, संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.